हा राग येणार ना, ट्रेन भेटत नाही टाईम गर्दीमुळं.
ते तर अनऑथराईज आहेत, त्याची कारवाई बी एम सीने करावी, तेच मेन आहे.
स्टेशनचं जे काय नियर एरिया असेल त्या त्या बाजूला जास्त प्रॉब्लेम असतात.
रस्त्यावर पूर्ण गोंधळ चालू असतो फेरीवाल्यांमुळे, त्याच्यामुळे नक्कीच त्रास होतो संध्याकाळी जाताना.
हा व्हिडिओ नीट पहा, यात तुम्ही बघू शकता की मोठ्या संख्येनं असलेल्या रिक्षांमुळे बेस्टच्या बसला पुढेही जाता येत नाहीये. हे दृश्य काही घाटकोपरकरांसाठी नवीन नाही, कारण या अशा रिक्षांनी खचाखच भरलेल्या रस्त्यातूनच रोजच त्यांना प्रवास करावा लागतोय. इथले फुटपाथ तर फेरीवाल्यांनीच विकत घेतलेत असे भासतात, कारण त्यावर फेरीवाल्यांचंच राज्य आहे. यावर घाटकोपरवासियांनी काय प्रतिक्रिया दिल्या ते ऐका.
मुंबईकरप्रमाणे जसं आपण बोलतात म्हणजे प्रवास जन म्हणजे ट्रॅव्हल करायला म्हणजे रस्त्यावर जर आपण जाताना जे फेरीवाले वगैरे आहे आणि जे ट्रॅफिक दररोज जे वाढते त्याप्रमाणे लोकांना चालायला म्हणजे खूपच त्रास आहे. म्हणजे रिक्षावाले किंवा रिक्षावाले किंवा ते स्टॉल्सवाले जे आहे त्यांना व्यवस्थित बी एम सीनी काहीतरी करावं, म्हणजे त्यांना काहीतरी व्यवस्थित हे करून द्यावा, नाहीतर ते काढून टाकावं. म्हणजे काहीतरी शिस्ताने म्हणजे काहीतरी कारवाई करायला पाहिजे. म्हणजे ते लोकांना ॲटलिस्ट व्यवस्थितपणे चालायला पाहिजे. म्हणजे स्टेशनचं जे काय नियर एरिया असेल त्या त्या बाजूला जास्त प्रॉब्लेम असतात, म्हणजे असं आहे.
काय जायला तयार नाही आहेत, तर त्यांना काढलं की लगेच दोन दिवसात परत येतात. तर लोकांना चा चालत जायला पण जागा नाही आहे, तर याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे म्युन्सिपॅलिटीने. अजून म्हणजे आता ब गर्दी फार वाढत चालली आहे इकडे, फेरीवाल्यांमुळे चालायला म्हणजे होत पण नाही त्रास. आता ब रिक्षावाले ब तसं काय एवढा त्रास नाही आहे रिक्षामुळे, फेरीवाल्यांचा आहे विषय. मग ते प्रत्येक स्टेशनच्या बाहेर ते असतात, तर ते त्यांना कोण काय काढत नाही आहे, त्याच्यामुळे पब्लिकला त्रास होतो.
ही जी गर्दी आहे ना, जी कमी केली पाहिजे, म्हणजे लोकांना पब्लिकला येणं जाणं स एकदम सोपं जाईल याच्यामध्ये. हां, त्यासाठी रिक्षाची वगैरे लाईन वगैरे किंवा काही जरा शिस्तपालन करून त्यांना लोकांना वगैरे मार्ग करून देणं गरजेचं आहे याच्यामध्ये. त्यासाठी एक कोणी यंत्रणा किंवा सोशल लोकं आहेत त्यांनी पुढे येऊन ह्याच्या कामात जर त्यांनी सहभाग घेतला तर लोकांना येणं जाणं सोपं होईल त्याच्यामध्ये. नाही नाही फेरीवाले आहेत त्यांना त्रास होतो, पण जी लोकं कमवत आहेत त्यांना कमवण्याबद्दल काही नाही, परंतु लोकांना येण्या जाण्याला त्रास होतो ना, त्यामुळं लोकांना त्रास झाल्यावर राग येतो. गर्दीमध्ये हे करताना जर लोकांना राग आला आणि यायला जायला नाही मिळालं तर लोकं चिडतात त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये.
झाल्यामध्ये साधारण पंचवीस वर्ष झाले. गर्दी तर दिवसेंदिवस वाढतच चालली आहे.
त्यावर तुम्हाला काय वाटतं आणि कोणते कोणते बदल मुंबईत अपेक्षित आहेत?
बदल तर भरपूर हवेत, पण तर तसं बदल होणार नाही. आमच्या बदलाव तर भरपूर भरपूर इच्छा असतात बदलाव होण्याची, पण तो शक्य नाही.
त्यातलं त्यात
त्यातल्या त्यात ए सी लोक तुम्ही आता चालू केले, गव्हर्नमेंट जर चालू केले ए सी लोकल, त्या ए सी लोकल्समुळे भरपूर लोकांना किती त्रास होत आहे, भरपूर लोकांना त्रास होत आहे. गर्दी जास्त प्रचंड वाढत चालली ए सी लोकलमुळे. आणि फ्रिक्वेन्सी दिवसा आता मग तुम्हीच बघताय ट्रेनचं टायमिंग किती झालं आहे, भाऊ फोर नाईन फोर नाईनची ट्रेन अजून आले, fifteen twenty minute daily late असतात. तर ते त्याच्यामध्ये सुधारणा हवी. फेरीवाले असं ते मी तुम्हाला बोलू ना, फेरीवाल्यांचं कसं त्यांच्या पण आपल्या गरजा आहेत, त्यांना पण आपण काय बोलू शकत नाही, त्यांचं पण पोट आहे, त्यांचं पण भरलं पाहिजे.
पण कधी त्याचा त्रास झाला या गोष्टीचा?
त्रास होतो पण आणि काय बोलू शकत नाही त्याच्याबद्दल. आता त्यांचंही कसं गरजा भागलं पाहिजे.
जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले. वाढतच चालले गर्दी. गर्दी कमी होण्याचं नावच नाही. किती सुविधा निघतायत, सुविधा निघून पण काय उपयोग नाही त्याचा. अनऑथराईज सगळं जे काय चाललंय दिसतंय तुम्हाला. गर्दी एवढी वाढले रस्त्यावरती. हे बघा, फुटपाथवरती उभारले, पण फुटपाथवरती दुकानं आहेत. पब्लिकला चालायला जागा नाही मिळाल्यावर पब्लिक रस्त्यावरतीच येणार ना. शेवटी गर्दी वाढणारच. वाहनं जी आहेत आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कितीतरी वाहनं येत चाललेत येत चाललेत, पण त्याच्यावरती रोख नाही आहे कुठल्याच गोष्टीचा. प्रत्येक घरामध्ये एक टू व्हीलर, एक फोर व्हीलर ह्या दोन गोष्टीवरती स्टॉप केल्याच्या नंतर एकेकाच्या घरी आठ आठ दहा दहा वाहनं आहेत. ह्या गोष्टींवरती रोख जर आणलं तर गाड्या कमी होतील, पब्लिकला जागा मिळेल. भरपूर होते ना, भरपूर होते. धक्के लागतात लोकांचे, कितीतरी त्रास होतो. लेडीज लोक बाजूने चालायला चालताना, लेडीज लोकांच्या बाजूने चालताना आम्हाला भीती वाटते अक्षरशः की चुकून आपला धक्का लागला. आणि लेडीज लोकांनी जर चुकून आवाज वर केला की चूक दिसते जेंट्स लोकांची, लेडीज लोकांची दिसत नाही. त्याच्यामुळे ना भीती वाटते रस्त्यावरती चालताना. गर्दीमध्ये जर चालायला कंटाळा येतो अक्षरशः.
ऑफकोर्स हा गरज आहे. दहा मिनटाच्या गोष्टीला एक तास अर्धा तास लागतो आहे आपल्याला, तर हा खूप मोठा इश्यू आहे. आणि त्यामध्ये कुठेतरी रोड पण छोटे झालेले आहेत, गाड्या वाढलेल्या आहेत, ठीक आहे. त्यामध्ये स्कूल स्कूलचे पण आता एक्झाम चालू आहेत, लहान मुलं पण त्यामध्ये असतात, स्कूल बसेस आहेत. जे रिक्षा तर एवढ्या वाढल्यात की काय गरज नाही, कुठे पण थांबतात, कशा पण थांबतात. बसचं वेळ येणं जाणं नाही आहे, काहीच नाही आहे. हा मेन इश्यू आहे. आणि मला वाटतं की पब्लिकनी जास्तीत जास्त म्हणजे मला वाटतं की सार्वजनिक वाहनाचा उपयोग करावा. ज्या काही पब पर्सनल गाड्या आहेत त्याने थांबावं, थोडा ब्रेक घ्यावा. टू व्हीलर ठीक आहे, बट फोर व्हीलर अडकून राहतात, कुठेही पार्क करतात, काय करतात I don't know. Metro आहे, ट्रेन आहेत, त्याचा बेस्ट वापर करावा.
पण ज्या प्रकारचे रिक्षावाले
ते तर अनऑथराईज आहेत, त्याची कारवाई बी एम सीने करावी, तेच मेन आहे. आता ह्या बघूया निवडणुकीमध्ये काय होतं आहे. चांगलं सरकार यावं, चांगलं बी एम सीचे ऑथोराईज व्हावं आणि यांचं कारवाई थोडी कमी व्हावी, बस.
हो, खूपच सध्या अन अनधिकृत फेरीवाले म्हणता, अनधिकृत रिक्षावाले म्हणता, इतकी गर्दी झाले तर रस्त्याने फुटपाथवर चालायला जागाच मिळत नाही आणि त्याच्यामुळे आपण फुटपाथवर सोडा, रस्त्याने रस्त्याच्या मधून चालावं लागतं आहे. इतके फेरीवाले आणि अनधिकृत रिक्षावाल्यांचं हे आहे.
त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हो, नक्कीच महानगरपालिकेने लवकरात लवकर ॲक्शन घेतली पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे.
आणि हा सगळा राग येतो कधी
हो, जेव्हा तुम्ही संध्याकाळी का जॉबवरून येता किंवा तुम्हाला लवकर घरी पोचायचं असतं किंवा रस्त्यावर पूर्ण गोंधळ चालू असतो फेरीवाल्यांमुळे, त्याच्यामुळे नक्कीच त्रास होतो संध्याकाळी जाताना.
गर्दी वाढणारच ना मुंबईत, कामधंदा भेटतो मुंबईत म्हणून गर्दी वाढते.
रिक्षावाले,
फेरीवाले रिक्षावाले वाढले भरपूर,
तेव्हा त्या ठिकाणी त्रास होतो,
त्रास होणार ना. बाहेरचे प परप्रांतीय जास्ती करून परप्रांतीय येतात, स्थानिक कमी आहेत. स्थानिक लोकांना काम भेटलं पाहिजे.
त्यावर कारवाई व्हायला गरजेची आहे.
हा, कारवाई गरजेची. हा, राग येणार ना. ट्रेन भेटत नाही टायमावर गर्दीमुळं, का बस भेटत नाही, रिक्षा भेटत नाही, लाईन लागते, भरपूर प गर्दी वाढलेली.
त्रासापेक्षा बेरोजगारी खूप वाढली आहे आणि त्याच्यामुळे काय आहे की त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं हे सरकारची जबाबदारी आहे आणि महापालिकेने त्यांच्यासाठी विशेष झोन तयार करणं गरजेचं आहे. प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी गर्दीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी स्पेशली त्यांच्यासाठी व्यवस्था करणं हे महापालिकेचं काम आहे. कारण बेरोजगारी तुम्ही वर तुम्ही अंकुश नाही आणू शकत. बेरोजगारीवर तुम्हाला उपाय करावाच लागेल, त्याच्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. आणि.
मुंबईसह उपनगरात फेरीवाल्यांचा होणारा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यात रिक्षावाल्यांमुळे स्टेशन परिसरामध्ये नेहमीच ट्रॅफिक जाम होत असतं. घाटकोपरवासीय या जाचातून केव्हा मुक्त होणार हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.